भरत राजाची कथा. आपल्या देशाचे नाव भारत हे आहे. आपल्या देशाला भारत हे नाव का मिळालं असेल असा बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की भारत या नावामागे काय कारण असेल? आपल्या देशाला भारत हे नाव कसं मिळालं याबाबत इतिहासकारांनी विविध मते मांडली आहेत आणि याचीच एक लोकप्रिय अशी कथा आहे, ती पुढीलप्रमाणे. दुष्यंतपुत्र भरत राजाच्या नावावरून या प्रदेशाची ओळख भारत अशी झाली. दुसरा सिद्धांत म्हणजे असा आहे की पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांचे पुत्र चक्रवर्ती सम्राट भरत हे होते. त्यांच्या नावावरून या प्रदेशाला भारत म्हटलं जातं. दुष्यंतपुत्र भरत राजाची कथा महाभारतातील आदिपर्वातच आली आहे. तीच कथा आपण पुढे पाहणार आहोत. भरत राजाच्या जन्माबाबत सांगितली जाणारी प्रत्येक बाब रहस्यमय आहे. भरताची माता शकुंतला ही मराठी माणसाला ज्ञात आहे. शाकुंतल हे नाटक आजही शे दीडशे वर्षांनी रंगभूमीवर सादर केलं जातं, त्यामुळे तिची वेगळी माहिती सांगायला नको. महाभारतानुसार भरत राजा श शकुंतलाच्या पोटात तीन वर्ष राहिला. ती गर्भवती होती तेव्हा दुष्यंत राजा तिच्याजवळ नव्हता. त्याचे मूल तिच्या उदरात वाढत होतं. महर्षी व्यास असंही म्हणतात की आपलं मूल सामान्य नाही हे शकुंतलेला आधीच माहीत होतं. हा मुलगा पृथ्वीपती होईल असं देवतांनाही वाटत होतं. त्याच्या जन्मानंतर देवतांनी आकाशातून पुष्पवर्षाव केला. या काळात दुष्यंत राजा तिच्याजवळ नव्हता, कारण दुष्यंत राजाने शकुंतलाशी जंगलात लग्न केलं. त्यांचा विवाह जंगलात झाला. विवाहानंतर राजा एकटाच त्याच्या राजधानीत गेला. त्याने शकुंतलेला सैन्य समवेत त्वरित परत येण्याचं वचन दिलं, पण तो परत आलाच नाही. तीन वर्षाहून अधिक काळ तो तिच्या संपर्कात नव्हता. या मुलाचं काय होईल याबाबत शकुंतलेला नेहमी काळजी वाटत असे. देवराज इंद्राने शकुंतलेला वरदान दिलं होतं की तिचा मुलगा मोठ्या साम्राज्यावर राज्य करेल आणि पृथ्वीवरील कोणतेही प्राणी त्याला हानी पोचवू शकणार नाहीत. भरताच्या जन्मानंतर इंद्राने त्याची अशी स्तुती केली होती. असं कोणतं गुण वैशिष्ट्य होतं जे जन्मताच देवतांना दिसलं होतं? भरताच्या बाललीलाही प्रसिद्ध आहेत. वयाच्या सहाव्या वर्षी तो हत्ती, सिंह अशा वन्य प्राण्यांना अगदी सहज बांधून ठेवत असे. ही कथा प्रत्यक्ष महाभारतात आली आहे.
राजा भरत आजही त्याच्या शक्तीसाठी आणि निर्भय वर्तनासाठी प्रसिद्ध आहे. महर्षी कण्वांनी त्याला शिक्षण दिलं. शकुंतलेचं उतार वय सुरू झाल्यावर महर्षी कण्वांनी तिला राज्यसभेत नेण्याचा निर्णय घेतला. ते शकुंतला आणि भरताला महाराज दुष्यंतासमोर घेऊन गेले. त्यांना भरताची ओळख देऊन हा साम्राज्याचा उत्तराधिकारी होण्यास योग्य असल्याचं सांगितलं. दुष्यंतानेही भरताचा स्वीकार केला आणि त्याला राज्य दिलं. भरतानेही एक उत्तम प्रशासक आणि महान योद्धा म्हणून मोठे लौकिक प्राप्त केलं. अशी ही कथा आहे. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.